मंद्रूप येथे लोकमंगल फाउंडेशनच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप येथील भीमनगर जिल्हा परिषद शाळेत लोकमंगल फाउंडेशन व आमदार सुभाष देशमुख यांच्या वतीने गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी मंद्रूपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा दक्षिण सोलापूर तालुकाध्यक्ष नितीन रणखांबे, माजी उपसरपंच सुनील रणखांबे, उद्योजक शिवराज कालदे, लक्ष्मण रणखांबे, रवी सोनवणे यांच्यासह जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक व शिक्षिका मोठ्या संख्येत उपस्थित होते.
मी नितीन महादेव रणखांबे, भाजपा तालुका अनुसूचित जाती मोर्चा दक्षिण सोलापूर तालुक्याचा अध्यक्ष असून आज मंद्रूप भीमनगर येथे लोकमंगल फाउंडेशनच्या वतीने व आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली भीमनगर शाळेमध्ये आज 22 डझन वह्या, 24 डझन वह्या वाटप करण्यात आलेला असून आम्ही भीमनगर शाळेच्या वतीनं व तालुक्याच्या वतीने आमदार सुभाषबापू देशमुख आणि लोकमंगल फाउंडेशनचे दीपाली कोठारे मॅडम यांचं मी मनापासून आभार मानतो.